जागा एवढं करा. आपण वर्षानुवर्ष तुम्ही गणरायाच्या कृपेने का होईना गावाला येता, गावातील माझ्या शेजारची माणसं भेटल्यानंतर जो आनंद आहे तो फार वेगळा आहे आणि ते जपलं पाहिजे. आपली माणसं आपल्याला पाहिजेत, कारण का खांद्यावर तरी पोहोचायला पाहिजे की नाही? आपली माणसं जपा, त्याच्यातलं प्रेम मिळवा, एवढंच मला सांगायचं होतं. आता बारी नसून मला भरपूर या विषयामध्ये सांगायचं आहे, कारण का ही वाचनाचं जात आहे की आपल्यापर्यंत पोहोचवावं. खरंच काळ बेकार आहे. हा, हे सृष्टीचक्र आहे. पुन्हा राम येणार, पुन्हा कृष्ण येणार, पुन्हा छत्रपती शिवराय येणार, पुन्हा आपण येणार. हे ऋतुचक्र आहे. म्हणजे जसं ऋतुचक्र चार युगांचं चक्र आहे तसं हे चक्र फिरत आहे. आणि म्हणून राम जन्माच्या अगोदर रामायण लिहिलं का, तर पहिल्यांदा घडलं होतं, तसंच हे पुन्हाही घडणार आहे. आणि म्हणून हे सृष्टीचक्र आहे, विनाशाकडे आहे. सगळ्यांनी अध्यात्माचा जोर धरा, गणरायाच्या चांगली आराधना करा, विघ्नहर्ता आहे. आणि म्हणून सगळ्यांनी ही गोष्ट म्हणजे गरजेची गोष्ट म्हणून सांगून जातो. आता बारी बाई येऊन बारी करून गेल्या. ठाकरे बांधवांवर एक गाणं झालं पाहिजे. कॉल रेकॉर्ड होते, कॉल. जगात एक नंबर आमचं हे कोकण सुंदर. ठीक आहे. पिंटूदादा सकपाळ यांची फरमाईश आहे. तर बाई नीट आहे ना, आपण काय बोलतो ना ते बघावं, आहे की नाही? कॅमेरे सगळीकडे लागले, कुठेतरी बघा. मी माझ्याकडे काय चुकून गेलो असेल तर मी पण असं नको व्हायला ना. माझ्याकडे लक्ष द्या, हा? माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. मला ऐकू आलेलं आहे ते मी बोललेलं आहे, बरोबर आहे? आता काय म्हणलं, मी काय म्हणलं, तिचा दणक्याचा विषय आहे, तर मी मणक्याचा विषय बोलला काही? या मेंदीचा मणकाच मोडलाय तर काय करेल? हा? कामा करून करून, बाऱ्या करून करून मणका मोडून नाही तर काय राहील? हा? दिवस रात्री जर मेंदी बसली बाऱ्या करता तिचा मणका राहील काय? हा? आणखीन म्हणते, आता तिने गायलं, माझा जुना विषय होता 10-12 वर्षापूर्वीचा मारिशाचा विषय. कसं जाऊन समोर बाईच्या, कसं फसवलं तूच मारीच्या. हे माझेच म्हणजे म्हणतात ना, पूर्वी आपण फक्त शब्दाची बांधणी केलेली, हेच फक्त जुळवाजुळव करून मारणार, बाकी यांच्याकडे काय नाही. ती पण तोंडात म्हणणार, रुदाली पण तोंडात म्हणणार, ती काही नाही, आगरकर आगरकर पण तोंडात म्हणणार. हे सगळं एकाला एक जोडलेली आहेत फक्त झाली. नवीन निर्मितीचं काम कर पाहिजे. आणखी काय म्हणते, हा मला चावट म्हणतो. हा पण ऐक नाही, चावट काय ना ते बाई बघायचं. माझ्याकडे ताकद आहे, मी गांडीव उघडपणे बोललो का आहे ते बोललो. त्याला नावच गांडीव ठेवली तर आपण काय करणार आहोत? मग काय म्हणायचं नाही की अर्जुनाचं एवढं पवित्र धनुष्य आहे की नाही, त्याचं नावच गांडीव आहे. ही म्हणायची बाई ताकद लागते. डॅश डॅश म्हणत नाही मी, जे आहे ना ते उघड बोलायचं ठोकून. डॅश डॅश काय आणखी म्हणते. हा आता मी आता बाईने माझ्या जो गाणं होतं हिच्यात तीळ आहे, बरोबर ना? ही जी शस्त्र होती हिच्यातील, ही जी शस्त्रे हिच्यातील, हे जे शस्त्र आहेत म्हणजे ही जी शस्त्र आहेत ह्यांच्यातील पण होतो आणि ही जी शस्त्र आहेत हिच्यातील पण होतो. बाई व्याकरण शिकून ये, मी 10वी शिकलोय, ही वसाडी 12वी 13वी काय करते? तुला जर व्याकरण कळत नाही तर बोलू नको. हे दोन्हीकडे बांधली जाते, हिच्यातील, ही जी शस्त्र आहेत हिच्यातील, ही जी सगळं सामुग्री आहे हिच्यातील, बरोबर ना? ही जी शस्त्र आहेत ह्याच्यातील, हिच्यातील, दोन्ही पण लागतं. हे जर कळत नाही तर बुवा बांधे. आणि कालच महाकाळच काय ते नुसतं ओढून ताणून घेतलेलं. कालच भेटलं शेट म्हणते भेटलं, बाय मीच शेट आहे, है की नाही? हा, माझा कोण पती शेट नाही. आता शेट बघून तू काय करणार आहेस? या ठिकाणी MH 08 Z 1190 ही रस्त्याच्या मधोमध गाडी आहे, जर कोणाची असेल तर जरा बाजूला केलं तर बरं. त्याचबरोबर MH 08 AX 01442 ही गाडी कोणाची असेल तर तिचा रस्त्यात अडथळा होतोय, जरा बघायचं आहे. हा, आणि तिनं म्हटले काय, हिला काय ते विजवायचं काय ते कृष्णाचं गाणं घेतलं, त्याच्यातलं मला काय कळलं नाही, शास्त्र काय माझ्या कानावर वरनच गेली जाऊला, पण तिनं घेतलं त्याच्यामुळे विजवताना असं काहीतरी घेतलं. माझं गाणं पाय, जुनं गाणं आहे माझं, जे मारुती रायाला आहे की नाही, मारुती रायाची शेपटीला आग लावली आहे की नाही, तर त्यावेळेचं गाणं कसं लिहिलंय बघ. मागे वळून पाहिले नाही शेपटी खाली ही जळताना, उघड्या अंगा करता दंगा हिला पहावी झवताना. ही जी शेपटी आहे तिला पाहावी झवताना. कधीच विषय नुसतं फिरून फिरून मारतात. आणि माझं बाई ही मी सगळं जे लागतं ना तिथं बरोबर लागलं, असं उत्तर देत नाही, है की नाही? आणखी काय म्हणली, रागाने धरून कापली ह्याचीच मधली चोटली. चोटली एवढी बारीक असते, केसांसारखी लांब कोण ठेवीत नाही, जरी असली मोठी तरी गुरु पण ठेवतो एवढीच असते. आणि तुला ह्या महाराष्ट्रात ही कथा सांगायला तुला गुजराती भाषेची गरज पडली का? तुला गुजराती लागतात काय? काय असं काय किती? हा? आणि काय म्हणते आणखी प्रश्नाचं उत्तर तुम्हाला त्याच्यावर तिला खरोखर कळत नाही, म्हणजे त्या तिचा बापूस पण येडाच आहे. गुरु विवेक बुवा मी बोलतो ना लक्ष देऊ नाही का? कार्यक्रम हा प्रश्न उत्तर खरं हा गाभा आहे शक्तितुऱ्याचा, बरोबर आहे ना? सगळे इथे वाचक मंडळी आहेत, दर्दी आहेत, त्याला काहीतरी बाजू असते, शास्त्रात मांडताना बाजू असते, बरोबर आहे ना? हा कुठला रामायणातला माणूस असेल का द्वापार युगातला असेल, कुठला कलियुगातला असेल, काहीतरी बाजू त्याला असते. मदम रुची, ऋषी पण नव आहे तो रुची आहे, मदम रुची, त्याची उंची किती?
त्याला आधार द्यावा लागतो, त्याला बाजू द्यावी लागते कुठल्याही या प्रश्नाला. ते जर देता येत नसतील तर बुवा असला शक्ती तुला करू नका उगाच म्हणजे लोकगीतं मारायला तिकडे कवाल्या करा, आहे की नाही? कवाल्या करा जाऊन सगळी सगळी लोकगीतं मारला, मग ते ग्रंथ वाचायचे कशाला? आम्ही बारा करायला ग्रंथ वाचायचे कशाला सांगा ना मला. आणि हे जर कळत नसेल बुवा, प्रश्नाची मांडणी करता आली पाहिजे, ती मांडणी शिका. पहिली प्रश्न तो एक प्रश्न त्याच्या 10 ग्रंथाचा आधार घेऊन, ह्याचा मामा त्याचा चुलता, त्या ग्रंथात ह्याचा चुलता लागतो, त्याची मांडणी करून प्रश्न विचारत होते की सगळी गुरपट गुरपट, एका ग्रंथात प्रश्न गावायचाच नाही. ही मांडणी करता आली पाहिजे. मदमरूची उंची किती बुवा? हा जर प्रश्न माझ्याकडे आला ना परत मी याला फाडून टाकीन तो. त्याला आता मी जर उत्तर कुठे गावला आणि सांगितलं नाही नाही तो नाही, तो ऋषी नव्हता, तो देव होता, तो राजा होता, यांची आणि कुठली पोर ऐकत नाही, म्हणजे खरं सांगितलं तरी मानित नाही आणि शेवट शेवटला तयार होतात, हो असाच होता, तुम्ही फक्त असाच सांगितलं. सगळ्यांची उत्तरं दिली आहेत, तेजल असू दे, काल परत रुदालीचा पण प्रश्न दिला, त्याचं उत्तर सांगितलं नाही बरोबर आहे का चूक आहे तो. आम्ही घास घास घासायची, प्रश्नाचं उत्तर शोधायचं आणि ह्याने सांगायचं काय नाही पुराव्यासहित. आणि म्हणून तिला पण सांगितलं तो आता 21 तारखेला भेट, 21 दिवसाच्या गणपतीला आहे का नाही? हा, तर तिला वाटतं मी आपला ह्याच्यातला प्रश्न घालतोय, ग्रंथासहित मी त्या ठिकाणी दाखवणार आहे. असू दे, आपलं साईड जायला नको. हा काय या ठिकाणी आमचे पिंपरीकर फॅन मंडळी आलेली आहे आणि त्यांच्याकडून ढोलकीपट्टूसाठी ओंकार पोफळकर यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. जोरदार टाळ्या वाजवा. जीवन बारीक आहे आणि माझं एक वैशिष्ट्य आहे, माझ्याकडे कोण पण येऊ दे तो असा तगडाच होऊन जातो, हे की नाही? हा एखाद्या वाड्याचा गुणधर्म असतो ना, तसा माझ्या वाड्यात जनावर आला तो मजबूतच चालतो, है की नाही? कोण पण येऊ दे गड्या गावाला, पण बुवाच्या ह्याच्यात वाड्यात आला, हा, हे सगळे नवीन आहेत, नौके, आणि मी डरत नाही. माझा कोण एक कमी आहे, एका आजमायला बघितला गेला सोडून. हा, काय कमी नाही, ईश्वराने भरपूर दिलेलं आहे, तू वेळ बरोबर माझी काढतो, असू दे. आता हिला शेठ दिसलं, शेठ दिसलं आहे की नाही? आणि काय म्हणते, हा शेट बघून काय म्हणजे मला सांगा काय करणार तरी काय ते बघून तरी काय करायचे काय शेट शेट आहे ना? आता बाय शेता पिकली, शेता पिकली नाही कापायला होती ना, आता तोटे आले ना. या वैदेहीची शेता करपली, आहे की नाही? माझं गाणं होतं, पूर्वजांनी बघा आहे की नाही सगळी जपली, आहे की नाही? या वैदेहीची शेता करपली, कुठं लावलं म्हणून ती म्हणून ते एक तो गाणं दे बाबा त्याचं त्या ह्याच्यावरती. आणि म्हणते कानाला धरून बडवा, कोणाला धरून अंडा, म्हणजे तोंडाला काहीतरी बोलली बसणार, कानाला धरून बडवा.
बैलाला बडवतात बाई, आमच्या हाताला पण लागायचं नाही. काय तुला राक्षस का चांडाल कोण म्हणायचं येतो की नाही? हा, आणि त्याच्यावर तिला फक्त एकच गाणं यायचा देतोय. त्या वेळेला कंस सांगतोय हिला, काय म्हणतात देवकीला, की जो आठव्यापासून मला धोका आहे ना, मी आता एकेकाला मारतो. एक जन्मला त्याला मारलं, एक जन्मला त्याला मारलं, तू आता मोजीत बस. तुझ्या आटा तुझ्या आटा तुझ्या आटा मोजीत बस. तुझी आठ पोरं होती, एक मारला दोन मारला, तुझ्या आटा मोजीत बस. कसं होते बघा, एकेकाला खोलून मारीन, जस जन्माला येईल तस, तुझं काम नाही धंदा राहिला ग बाई, तुझ्या आटा मोजीत बस. हा, माझ्याकडे 101 अशी नाही, तू म्हणशील ना त्याची सगळी गाणी फक्त वहीत गावायला पाहिजे माझ्या हाताला. हा, आता मजेशीर एक गाणं घेतो तुमच्यासाठी, कुठे जाऊ नका. एक विनोदी म्हणून एक गाणं घेतो, ते पण पुराणातला. किती रे बुवा आलं, मजेशीर म्हणून तिला तिचे घेतो सगळे एक एक काय गाणी म्हटले ते. हा, आता दादांची फरमाईश काय ते बाबा. हॅलो, काय होत आहे, ज्या वेळेला द्रौपदीकडे सगळे ऋषीमुनी दुर्वास मुनी आले आणि 500च्या वर शिष्य मंडळी घेऊन आले कृष्णाला, म्हणजे तिनं ज्या वेळेला आयास पडली यांना जेवण कसं घालू, त्यावेळेला कृष्णाला हाक मारली. कृष्णानं बघितलं, अगो बापरे, केवढं का बुवा आले, केवढं का पाहुणं आले. आपण म्हणतो ना केवढं का पाहुणं आले, तसं केवढं का बुवा आलं, बुवा आलं, हे 500च्या वर केवढं का बुवा आलं, आणि यांना जेवण कसं घालायचं? एका दाण्यावर भूक भागवलं तो भाग वेगळा. विषय कसा आहे बघा, स्वयंपाक करतो लहान बाळ, हा जाऊ दे आंघोळीला यांना पाण्यावरी, भूक भागवीन मी एका दाण्यावरी. कृष्ण म्हणते मी करीन प्रॉब्लेम सॉल्व ग, मी करीन प्रॉब्लेम सॉल्व ग, मी पाहतो बघ केवढे तुझे हे बोल ग. मी बघतो केवढं का बुवा आलं ते, बाप रे केवढं तुझं बुवा आले, है की नाही? जाऊ दे आंघोळीला यांना पाण्यावरी, भूक भागवीन मी एका दाण्यावरी, मी करीन प्रॉब्लेम सॉल्व ग, मी करीन प्रॉब्लेम सॉल्व ग, मी पाहतो बघ केवढे तुझे गे बॉल ग, मी पाहतो बघ केवढे तुझे गे.
मी पाहतो बघ केवढे तुझे हे बॉल ग, मी पाहतो बघ केवढे तुझे हे बॉल ग.
जाऊ दे आंघोळीला यांना पाण्यावरी, भागवीन मी एका दाण्यावरी, मी करीन प्रॉब्लेम सॉल्व ग, मी करीन प्रॉब्लेम सॉल्व ग, मी पाहतो बघ केवढे तुझे गे बॉल ग, मी पाहतो बघ केवढे तुझे गे बॉल ग.
पारतो बघ केवढे तुझे हे बाल ग, मी पारतो बघ केवढे तुझे हे बाल ग.
हा, आता याची फरमाईश म्हणून एक घेतो आणि नंतर एक वेगळा विषय परत घेतो. परत तो परत घेतो. हा हा, असं हे घेतो. आता विषय असा आहे, या कृष्णाला एवढा मार्केट होता लहानपणी पण आणि तरुण झाला तेव्हा पण. 7 वर्षाचा असताना गोकुळ सोडलेलं आहे, बरोबर आहे ना? तर ते कृष्णाला एवढा मार्केट की जो तो त्याला घेऊन जातोय, जो ते उठून घेऊन जातोय. हिच्या हो लाला, यशोदेच्या हो लाला, हिच्या हो लाला. लाल म्हणतात, लाल म्हणजे मुलगा, नंदाचा लाल, नंदाचा पोरगा. हिच्या हो लाला केवढा मार्केट आहे. कसा विषय बघा. हा, यशोदेचा आहे हा पोर, लावितो साऱ्या जीवाला घोर. कानाच्या हो पाठी लागते गोकुळच्या ह्या नारी, अहो गोकुळच्या ह्या नारी. लोक म्हणतात बघा ही सारी, हिच्या होलाला मार्केट भारी. लोक म्हणतात बघा हो सारी, हिच्या होलाला मार्केट भारी.
लोक म्हणतात बघा सारी, हिच्या होलाला मार्केट भारी. लोक म्हणतात बघा सारी, हिच्या होलाला मार्केट भारी.
हे यशोदेचा असे हा पोर, लावितो साऱ्या जीवाला घोर. कानाच्या या पाठी लागती गोकुळच्या या नारी, अहो गोकुळच्या या नारी. लोक म्हणतात बघा ही सारी, हिच्या होलाला मार्केट भारी. लोक म्हणतात बघा ही सारी, हिच्या होलाला मार्केट भारी.
लोक म्हणतात बघा सारी, हिच्या होलाला मार्केट भारी. लोक म्हणतात बघा सारी, हिच्या होलाला मार्केट भारी.
आता विषय फरमाईश आमच्या पिंपरीवरून आले, त्यांचा नाही तो मी घेतो, नाही तर मला लहान लोक आहे चिपळूणला. तर त्याचा विषय कृपाचार्य आणि द्रोणाचार्य. ज्या वेळेला अश्वत्थामा जे मुलं मारली, तर अन्य कुणी मारली? अश्वत्थामानं मारली म्हणजे कृपाचार्यानं मारली की कृतवर्मानं मारली? अश्वत्थामानं जी मुलं मारली ना, है ना, अश्वत्थामा हे करण्याची अगं सांग रात्रीची ग, अन्य कुणी मारली? कृपाचार्यानं मारली की कृतवर्माने मारली की अश्वत्थामा, आहे की नाही? असा विषय कसा म्हणतो बघा. कृपाचार्य कृतवर्मा का अश्वत्थामा हे करण्याची, अगं सांग सांग रात्रीची ग, रात्रीची ग आण, आण म्हणजे अन्य, आण म्हणजे अन्य. अन्य कुणी मारली या तिघांपैकी? कुणी मारली? ह्याला बाकड चान्स मारला का? अन्य कुणी मारला? अगं सांग सांग रात्रीची गाण कुणी मारली तुझी? हे सांग सांग रात्रीची.
सांग सांग रात्रीची गाण कोणी मारली तुझी? सांग सांग रात्रीची गाण कोणी मारली तुझी?
हे कृपाचार्य कृत बल्लक अश्वत्थामा हे करण्यासाठी, कृपाचार्य कृत बल्लक अश्वत्थामा हे करण्यासाठी. सांग सांग रात्रीची गाण कुणी मारली तुझी? हे सांग सांग रात्रीची गाण कुणी मारली तुझी?
सांग सांग रात्रीची गाण कोणी मारली तुझी? सांग सांग रात्रीची गाण कोणी मारली तुझी?
आणि जाता आता माझे चाकरमानी मंडळी सगळे आलेले आहेत. प्रवास करताना जपून जावा आणि म्हणून तुमच्यासाठी एकदा गणाऱ्याकडे साकडे घालतो मी. दादा बरं द्या द्या, त्यांची फरमाईश एकदा करू दे. एक फरमाईश दादांची घेतो. लवकर लवकर लवकर. तुम्हाला सगळ्यांना नाचायचं आहे. कोकणाचं गाणं घेतोय बरं का, पण अगोदर हे घेतो. येत आहे पाहून आले जाऊन चाहून लागताय भुंग्या, मग येऊन सांगतोय लुंग्या. ऐकलं तो वागळे जो होता तो सांगतोय तुझ्या भांडीला लागल्या मुंग्या, मग येऊन सांगतोय लुंग्या, तुझ्या गाडीला लागल्या मुंग्या.
मग येऊन सांगतोय लुंग्या, तुझ्या गाडीला लागल्या मुंग्या. मग येऊन सांगतोय लुंग्या, तुझ्या गाडीला लागल्या मुंग्या.
हा, चाकरमान्यासाठी. गाव सोडून आमचा राहतो, गाव सोडून आमचा राहतो कुठे कोकणी, नको दग दग जीवनी, हे गणा सुखी ठेवचा कर्मणी. नको दग दग जीवनी, हे गणा सुखी ठेवचा कर्मणी.
नको दग दग जीवनी, हे गणा सुखी ठेवचा कर्मणी. नको दग दग जीवनी, हे गणा सुखी ठेवचा कर्मणी.
गाव सोडून आमचा राहतो बघा कोकणी, गाव सोडून आमचा राहतो बघा कोकणी, नको दग दग जीवनी, हे गणा सुखी ठेवचा कर्मणी.
नको धग धग जीवनी, हे गणा सुखी ठेवता कर्मणी.
नको धग धग जीवनी, हे गणा सुखी ठेवता कर्मणी. नको धग धग जीवनी, हे गणा सुखी ठेवता कर्मणी.
आणि दादांची फरमाईश होती, कोकणाचं गाणं झालं पाहिजे, एक नंबर कोकण. आणि खरंच आपलं एक नंबर कोकण आहे. अभिमानाने सह्याद्री सांगे गर्जुनी समुंदर, हाय जगात एक नंबर न आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर न आमचं कोकण हे सुंदर.
हाय जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर.
अभिमानाने सह्याद्री अभिमानाने सह्याद्री सांगे गर्जुनी समुंदर. हाय जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर.
हाय जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर.
सह्याद्री उंच डोंगर असे लागून या सागर.
असे लागून या सागर, असे लागून या सागर.
दिस शेतामध्ये नांगर, होई भक्तीचा जागर.
होई भक्तीचा जागर, होई भक्तीचा जागर.
भूमीवरती स्वर्ग जणू गे, भूमीवरती स्वर्ग जणू गे, बघा भासते कंदर. हाय जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर.
हाय जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर.
इथला हापूस आंबा राजा, मैना गाई गोड आवाजा.
मैना गाई गोड आवाजा, मैना गाई गोड आवाजा.
कधी होतोय गाजा वाजा, मावळ खायला मिळतंय ताजा.
मावळ खायला मिळतंय ताजा, मावळ खायला मिळतंय ताजा.
गजबजलेलं दिसे सदैव, गणपती नदीचे सदैव, अहो बोटीने या बंदर. हाय जगात एक नंबर न आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर न आमचं कोकण हे सुंदर.
आई जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर. आई जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर.
असे नररत्नांची खाण, मनी वाट सारा अभिमान.
मनी वाट सारा अभिमान, मनी वाट सारा अभिमान.
मातीची मिरवून शान, सांगे रत्नाकर गर्वान.
सांगे रत्नाकर गर्वान, सांगे रत्नाकर गर्वान.
या मातीत जन्मले थोर, या मातीत जन्मले थोर, बघ व्यक्ती धुरंधर. हाय जगात एक नंबर न आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर न आमचं कोकण हे सुंदर.
आई जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर. आई जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर.
हे अभिमानाने सह्याद्री, अभिमानाने सह्याद्री, सांगे गर्जुनी समुंदर. हाय जगात एक नंबर न आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर न आमचं
आई जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर. आई जगात एक नंबर आमचं कोकण.